नमस्कार. मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात यावे, सगळे सोयरा कायदा पारित व्हावा व मराठा आंदोलकावर अनाठाई दाखल झालेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, अन्यथा कोणत्याही नेत्याला बाहेर फिरू देणार नाही व बेमुदत आंदोलन छेडले जाईल, अशा प्रकारचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे देण्यात आले. यावेळी सकल मराठा समाज नांदेडचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. आंतरवाली सराटी येथे manoj jarange patil आपल्या जीवाची आहुती द्यायला तयार असून सरकार त्यांची कोणती परीक्षा घेत आहे असा सवाल शासनाला यावेळी संकेत पाटील यांनी केला.
एक मराठा, एक मराठा.
ओबीसीमध्ये समावेश व्हावा, त्याचबरोबर सगळे सोयरे कायदा जो आहे तो लवकरात लवकर पारित व्हावा. या हा विषय जवळपास एक वर्ष झालं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आंतरवाली सराटी येथून हा विषय चालू आहे. manoj jarange patil हे ह्या विषयासाठी त्या ठिकाणी आपली प्राणाची आहुती देण्यास या ठिकाणी तयार आहेत. वेळोवेळी ते उपोषण या ठिकाणी करत आहेत. माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की वेळोवेळी तुम्ही manoj jarange पाटलाची या ठिकाणी कोणत्या पद्धतीची परीक्षा बघत आहात का का कोणत्या कारणानं या गोष्टी आपण करत आहात? मी या ठिकाणी सरकारचा जाहीर असा निषेध करतो की सरकारने इतके दिवस हा विषय का तेवत ठेवला. लोकसभेच्या आचारसंहिता हा विषय म-, मध्ये आला होता. आता लोकसभेची आचारसंहिता संपली आणि त्यांना जे काही त्या लोकसभेमध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी पाहायला भेटल्या त्या त्यांनी बघितलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर सरसकट मराठा समाजाचा ओबीसी समावेश करावा. त्याचबरोबर आंदोलकांवर जे अनाठाई या ठिकाणी गुन्हे या सरकारनं दाखल केलेले आहेत ते गुन्हे या ठिकाणी तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा स-, या ठिकाणी सकळ मराठा समाज नांदेडमध्ये कोणत्याही नेत्याला या ठिकाणी तर फिरू देणारच नाही, पण बेमुदत अशा पद्धतीचे या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करेल.